मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीमध्ये मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये आलेला आहे आणि नैसर्गिक कसा गुळ बनतो तर तुम्हाला मी संपूर्ण प्रोसेस दाखवतो. आता मी विद्यापीठामध्ये आलेला आहे मित्रांनो. आता पहिल्यापासून स्टेप वाईज तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर कोणाला एक शिकून घ्यायचं असलं तर तुम्ही विद्यापीठाला भेट द्या मित्रांनो. तर संपूर्ण तुम्हाला मी माहिती आतमध्ये जाऊन दाखवतो, कशी प्रोसेस होते कशी नाही. पहिल्या स्टेपपासून ते शेवटच्या स्टेपपर्यंत पॅकिंगपर्यंत तुम्हाला सगळी प्रोसेस सांगतो मित्रांनो. पाहू शकता पाठीमागं मित्रांनो ऊसाच्या मुळ्या टाकलेल्या आहेत. तर तुम्हाला मी आता संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो समोर पाहू शकता
सर्वप्रथम या ठिकाणी टाकतात ऊस पूर्ण मुळ्या ज्या असतात ते टाकल्या जातात.
समोर मित्रांनो, ही पहिली स्टेप आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मित्रांनो ऊसाच्या मुळ्यात ढीग मारून ठेवलेला आहे आणि पाहू शकता समोर मिशीन आहे मित्रांनो. या मिशीनद्वारे मित्रांनो आतमध्ये रस काढतात मित्रांनो. ऊसाचा संपूर्ण रस काढून त्या याच्यामध्ये जमा होतो, स्टोअर होतो मित्रांनो. जमा होऊन मित्रांनो आतमध्ये समोरची प्रोसेस आहे, तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो.
क्रशिंग युनिट
तर पाहू शकता मित्रांनो,
रस काढला जातो.
मित्रांनो या ऊसाच्या वेस्ट आहे ना, हे चिवट्या मित्रांनो पडल्या आहेत, याचा पण वापर करतात जाळण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. आता ही पहिली स्टेप आहे मित्रांनो. या मिशनीमध्ये ऊसाच्या मोळ्या टाकतात आणि रस काढून मित्रांनो त्या मोरच्या ड्रममध्ये जमा करतात मित्रांनो. तर तुम्हाला समोरची प्रोसेस काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो समोर पाहू शकता या मिशनीतून रस पडून हे याच्या चाळणीमध्ये रस पडतो मित्रांनो. चाळणीतून रस पडून या ड्रम याच्यामध्ये जमा होतो, स्टोअर होतो मित्रांनो. आणि याच्यातला रस या मोटरद्वारे वरी गोल करण्याची प्रोसेसमध्ये मित्रांनो पाठवतात. आता आतमध्ये वरी संपूर्ण दुसरी स्टेप सांगतो मित्रांनो तुम्हाला. ही पहिली स्टेप आहे. या मिशनीतून मिशनीमध्ये ऊसाच्या मुळा टाकतात आणि या रस या इथून चाळणीतून पडून मित्रांनो या ड्रममध्ये जमा होतो आणि वरी गुळ तयार करण्यासाठी पाठवतात मित्रांनो वरी. तर तुम्हाला मी संपूर्ण आता दुसरी स्टेप सांगणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो आतमध्ये जाऊन संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पहिली स्टेप तुम्हाला सांगलेली आहे, तुम्ही वरी माहिती वाचू शकता. मित्रांनो आता ही दुसरी स्टेप आहे. खालच्या मिशनीतून मित्रांनो रस, ऊसाचा रस करून या मिशनी इकडे वरी येते मित्रांनो. मित्रांनो ही दुसरी स्टेप आहे आणि समोर पाहू शकता इथं रस जमा झालेला आहे आणि याच्यातला संपूर्ण कचरा, घाण कचरा या मिशनीद्वारे या ठिकाणी जमा करतात, पाहू शकता तुम्ही.
या ठिकाणी जमा करून मित्रांनो हे तीन चाचण्या असतात मित्रांनो. पहिले खालचा रस मित्रांनो, उसाचा रस काढून या ड्रममध्ये जमा होतो आणि दुसरी स्टेप मित्रांनो या ठिकाणी जमा होतो मित्रांनो. आणि ही तिसरी, ही चौथी स्टेप मित्रांनो पाहू शकता. मित्रांनो, हे संपूर्ण रस गरम करण्यासाठी इथं टेम्परेचर लावलेलं आहे मित्रांनो. पहिली कढाई आहे, हे दुसरी आहे मधली आणि तिसरी एकदम शेवटची ती मित्रांनो शेवटची आहे. हे टेम्परेचर कमी जास्त करण्यासाठी आहे मशीन, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या पहिल्या खालचा रस तयार होऊन या ड्रममध्ये येतो मित्रांनो. ह्या ड्रममधून इथं वाल आहेत मित्रांनो. या वालद्वारे या संपूर्ण याच्यातला हे उसाचा रस या 2 नंबरच्या याच्यामध्ये येते. 2 नंबरच्या उसाचा रस या मधल्या ड्रममध्ये येतो मित्रांनो. आणि शेवटची चाचणी इथं संपूर्ण गुळ तयार होऊन मित्रांनो या ठिकाणी इथं ही चौथी स्टेप आहे मित्रांनो. इथं गुळ तयार होतो मित्रांनो, चाचणी तयार होते. तर पाहू शकता या इथली चाचणी मित्रांनो समोर मित्रांनो पाहू शकता. इथून मित्रांनो पाकून समोरच्या त्या ठिकाणी मित्रांनो चौथी स्टेप आहे, पाचवी स्टेप आहे मित्रांनो. आता तुम्हाला मी खाली जाऊन दाखवतो मित्रांनो. पाचवी स्टेप आहे, थंड करण्यासाठी टाकलेलं आहे मित्रांनो इथं. मित्रांनो पाचवी स्टेप आणि इथं सहावी स्टेप आहे मित्रांनो. या बारके 5 किलोचा मग आहे मित्रांनो, बकेट आहे 10 किलोची, 15 किलोची, 20 किलोची बकेट आहे, पाहू शकता समोर. प्रत्येक वेटची मित्रांनो बकेट आहे, समोर पाहू शकता. आणि या साईडने मित्रांनो पॅकिंग करतात मित्रांनो. संपूर्ण मित्रांनो नैसर्गिक गुळ आहे.
औषध
Hello hello
चलान हो गया क्या? लेके गए गीजर।
मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला गुळ कसा तयार होतो नैसर्गिक ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेतकऱ्यापर्यंत मित्रांनो शेअर करा. असेच तुम्हाला नवीन आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो शेतकरी विषय. तर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्की, कारण की तुम्हाला नंतरचे पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवर.